मित्रांनो, आज 19 जून, कैलासवासी निंबाळकर सर यांचा आज प्रथम पुण्यस्मरण दिन. तर तावडीला जाऊन आलो मागाशीच, पण त्याच्यानंतर काय करायचं तर सगळ्यात जादा जीव सरांचा कोणावर, तर सर्जावर. तर सर्जाच्या भेटीला जाऊया म्हटलं.
अरे ग बा, कुठं इकडं खाली खाली सर खूप उभा राहा.
तर चला सर्जाला भेटाय आलोय. नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला एवढं मारत नाही बैल?
नाही, गोट्यावर तो शांत असतो.
गोट्यावर शांत असतो.
हां, गोट्यावर शांत असतो.
बरं, आज एक वर्ष झालं सरांना जाऊन. तुम्ही एका शहरात फलटणमध्ये राहायचे, कधी परिचय होता सरांचा आणि तुमचा?
व्हायचा ना सरांचा आणि आमचा व्हायचा परिचय बाहेर, असं कुठं ते क्रिकेटमध्ये सुद्धा व्हायचा, कारण सर क्रिकेटचे पण फॅन होते. त्यामुळे आमचे मित्र वगैरे क्रिकेट खेळायचे, त्यात बी थोडाफार परिचय होता आणि बैलगाडी क्षेत्रात पण थोडाफार परिचय होता सरांवर.
होय. आता कसं साहजिकच आहे की तुम्ही खरेदी केली सर्जेची आणि प्रचंड चर्चा झाली महाराष्ट्रात, विक्रमी खरेदी केली की सरांचं काळीज म्हणू आपण सर्जा घेतला. त्याच्यानंतर काय काय झालं, कशा पद्धतीनं प्रतिक्रिया काय आल्या, कारण सरांशी आणि सर्जाचं नातं घनिष्ठ.
हो, सरांचं आणि सर्जाचं नातं खरोखरच घनिष्ठ होतं. बैल आम्ही आज जरी घेतला असेल तरी मैदानात गेलं तरी आम्हाला निंबाळकर सरांचा सर्जा म्हणून ओळखतात. आम्हाला त्या गोष्टीचं दुःख नाही आहे. शेवट सरांचं काळीजच होता सर्जा. त्यामुळं आम्ही मध्ये पण सांगितलं बाईटला की बाबा सरांचं सुद्धा नाव आम्ही ठेवणार आहे. त्यामुळं बाहेर मैदानात तर आम्हाला प्रतिक्रिया बाबा काय काय चांगलीसुद्धा होते, चांगले वाईट बी भेटले माणसं आम्हाला कमेंटवाले, काय त्यात विषय नाही. आम्ही पण त्यांच्याकडे वाईटवाल्यांकडे दुर्लक्ष करतो बैलाचं.
बर, आज आता भरपूर कमेंट्स आल्या, कमेंट्स हे आल्या की सर्जा तावडीला का नाही गेला सरांच्या गावात.
ॲक्च्युली मी त्या दिवशी चोराडे मैदानात माझी बाईट घेतली होती, त्यावेळेस मला विचारलं होतं त्यांनी की जाणार का, तर आम्ही म्हणजे स्पष्ट आम्ही मोकळ्या मनाचे शेतकरी कुटुंबातली सरळ मार्गी माणसं आहे, त्यामुळे सांगितलं की त्यांचे निरोप आले तर आम्ही जाणार. तर जे मध्येच त्यांनी आम्हाला निरोप बोलवलं, पण परत त्यांचा निरोप आला की नको, मग त्यामुळं आम्ही थांबलो. आमची जायची खूप इच्छा होती.
बर, आता काय वैयक्तिक झालं असेल ते प्रत्येकाचा वैयक्तिक विषय आहे, आपण त्यात डिटेल जाय नको. पण चला, म्हणजे कसं आहे, आज सर असतील कुठेतरी पण एक आनंदी असतील की तुम्हाला एक चांगला मालक भेटलाय, सर्जाला एक चांगला मालक भेटलाय, तयारी झालेली आहे, चांगली तयार झालेला आहे.
आता तयारी तर त्याची आहेच, चालूच असते सारखी.
हां.
ते आम्ही, कारण मी रोज गोट्यावर फलटणवरनं याच्यासाठी 4-5 तास गोट्यावर येतो आणि त्याचं सगळं खुराक वगैरे करूनच जातो. रोज आमचं कामच असतं, जर कुठं गावाला गेलो तरच येत नाही मी, नाही तर डेली गोट्यावर असतो मी.
आता कसं तुम्ही जर बघितलं आज 19 तारीख आणि मुख्य प्राण्याचं आणि मालकाचं आपल्या इर्दगिर्द असणाऱ्या लोकांबद्दल एक एक वेगळं नातं असतं, तर आज जाणवलं का सर्जा एक वेगळा वागला वगैरे काय, किंवा त्याच्यात बदल जाणवलं का?
बदल म्हणजे तो आज भरपूर शांत आहे रोजच्यापेक्षा.
हम्म.
सारखा असं आपल्याला चिटकाई येतोय.
हम्म, हम्म.
रोज एवढा नाही चिटकायला मला, पण आज जास्त म्हणजे जरा जरी जवळ आलं तरी चिटका येतोय लगेच आज.
हम्म. हा. एक प्रकार तर इमोशनल आज कोर जादा आहे त्यामुळं.
म्हणजे एक शांतता त्याच्या अंगी भरपूर आहे आणि असं गप उभं राहणं किंवा शांत एक बोलवलं तरी एकदम म्हणजे पार अगदी आपण मिठी माराय कसं येतो असं चिटका येतोय तो आज जास्त रोजच्यापेक्षा.
हां हां. बघा मित्रांनो, म्हणजे हे नातं असतं. आता त्यांनी सांगितलं तसा सर्जा म्हणजे त्याच्या पूर्ण व्हिडिओ क्लिप फेमस झाले, कशा पद्धतीनं उड्या मारतोय. पण आज दिवस बघा, आज 19 जून आहे, तर बैल बघा शांत झालाय आणि लढीवाळ करण्यासाठी ह्या मालकांपाशी येतोय. ह्यातूनच कनेक्टिव्हिटी दिसते आपल्याला. कदाचित जे आपला पहिला धान्य आहे, आपल्या धान्यानं सांभाळलंय, त्याची कुठंतरी जाणीव मुख्य प्राण्याला असते.
100% असणार ना, कारण आपण लहानाचं मोठं जनावरात झालं ते माणसापेक्षा जास्त मन जनावराचं मन जास्त माणसाला ओळखू शकतं, कारण त्याला फक्त बोलता येत नाही एवढ्याच भावना असतात त्याकडं.
हम्म. हम्म. होय.
बोलता येत असतात त्यांनी सुद्धा आज सांगितलं असतं वरडून की बाबा जायचंय वगैरे काय.
पेडगावचं नियोजन, कारण गेल्या वर्षी आदत मैदानात गोलाचा मानकरी आहे सर्जा. ह्या वर्षी नियोजन अर्थातच चांगलंच केलं असेल. पेडगावची तयारी कशी आहे?
पेडगावची तयारी तर चालूच आहे, नियोजन बी चांगलंच आहे, तर बघू.
हम्म. हम्म. मैदाना दिवशी पेहरा कळेल.
देवाचरणी <laughs> देवाचरणी प्रार्थना आहे की आम्ही तर 100% गुलात राहू.
हम्म.
सगळ्यांनी आमच्यावर टाकलेला विश्वास आणि सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला गुलाल मिळावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हम्म.
आणि सर्जानी बी आणि आम्ही सर्जाला आम्ही एकमेकांना साथ देणारच आहे 100%.
हम्म.
आता भविष्यात बघू 21 तारखेला काय घडतंय मैदानात.
हम्म. नाही, सरांचाही आशीर्वाद असेल आणि तुम्ही जे प्रयत्न करताय बैल घेतल्यापासून, तेही प्रयत्नाची जाणीव नक्की सर्जा ठेवेल. वेगाचा शेवट म्हटला जातो का? वेगाचा शेवट म्हणतात, तुम्हाला काय कळलंय का? वेगाचा शेवट का?
100% त्या तोंडाला नाही म्हणायचं कोणी मी पळतो म्हणून, असं काम आहे त्याचं.
हम्म, हम्म,
किती जरी किती बैल पळू दे, त्या तोंडाला पळतो वाढतो म्हणजे वाढतोच 200 फुटाला.
हम्म. बरोबर. ते जे 100 फुटात आत्ता टॉपची बैल पळतात, त्यातला एक पळणारा बैल म्हणजे सर्जा आहे. सर्जा जसा घेतला तशी महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि तुम्ही सांगितलं की अजूनही काही काही सरांच्या नावानं म्हणतात की सरांचा सर्जा. पण आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही पाठीमागे बोललेला, एवढा मोठा बैल घ्यायचं हे धाडस करावं लागतं, शेतकरी कुटुंबातील आहात.
तर आत्ता काय तुम्हाला काय मनस्थिती आहे, एवढ्या पैशाला बैल घेतला?
नाही नाही, मला मनस्थिती नाही. सर्जाने आज मला आयुष्यात जे दिलंय ना ते कोणच देऊ शकत नाही एवढं मला. महाराष्ट्रातलं जे लोकांचं प्रेम मिळतंय त्याच्यामुळं मला आज, त्याच्यामुळं मला आज अख्खा महाराष्ट्र ओळखायला लागला. त्यामुळं मला सर्जा माझ्या दावणीला येऊन मला कधी दुःख होणार बी झालं बी नाही, होणार पण नाही, कधीच नाही होऊ शकत.
कारण
तो पळो न पळो त्या तेव्हा मला मी घेतला म्हणून मला त्याच्यासाठी दुःख नाही अजूनपर्यंत कधी झालं ना. आमच्या कोणी फॅमिलीला घरात कोणाला झालंय दुःख सर्जा घेऊन.
बरोबर. सर्जा घेऊन. आणि तो घेतोय तुम्हाला गुलाला ठेवतोय, एक वेगळ्या पद्धतीचं नाव महाराष्ट्रभर केलंय बैलगाड्याच्या शर्यतीत.
त्याची ती मालकाप्रतीची जी निष्ठा आहे ना ती मला मैदानात दिसती, त्यामुळं त्यात त्याच्याविषयी बोलण्यात काहीच नाही. तो त्याचं काम 100% चोख करतो. शेवट काही गोष्टी नशिबाच्या, काही पायऱ्याच्या, चालायचं, चांगला वाईट काळ असतो.
सर्जाची पाचवी दावण, पाचवी दावण. आणि जाणीवपूर्वक सांगतो, ज्या ज्या दावणीला सर्जा गेला त्या दावणीशी प्रामाणिक राहिला आणि नाव केलं
100%, 100%. त्यांनी मला आजपर्यंत असं कधी कुठल्या मैदानात मी गेलोय आणि सर्जामुळे मी खाली मान घालून आलो असं कधीच झालं नाही. त्यांनी कायम माझी एखाद्या पोरासारखी मान वरच ठेवलेली.
बरं, जास्त तुमची मुलाखत घेत नाही कारण आज दिवस वेगळा होता. एक पहिला धनी जगातून गेल्यानंतर ती कनेक्टिव्हिटी आहे बघा, अजून शांत आहे. 19 जूनला प्रथम पुण्यस्मरण होतं आहे निंबाळकर सरांचं. तर सर्जाविषयी असणारी भावना अजूनही ती कनेक्ट आहे, म्हणून सर्जा त्यांनी सांगितलं की आज वेगळा आहे, शांत आहे. आणि नक्की पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आहेत. पेडगाव येते, गेल्या वर्षी गुलालाचा मानकरी आहे, ह्या वर्षी तसाच तो गुलाल टिकू अशा आपण प्रार्थना करू. जिथं कुठं निंबाळकर सर असतील त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एवढंच सांगेन की सर्जा कालही मनं जिंकत होता, आजही मनं जिंकतोय आणि उद्याही जिंकल तुमच्यासाठी. धन्यवाद.